नवरदेव पण आपल्याकडे ह्या वर्षासाठी पाच आहेत. लग्न लागल्यानंतर जेवण होणार नसं. हा घ्या वाजंत्री वाजवा.
सावधान घटिका.
आणि वराडी पण मागे बघा रेडी सर्व. आता नवरदेव कोण असणार अजून सोसायटीचा कुठला पण कार्यक्रम म्हणजे फुल धमाल मस्ती. हाय नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही तयार झालो ते लग्नाला जायला. म्हणजे आज आपल्याकडे लग्न आहे आणि तुम्हाला कळलंच असेल की कोणाचं लग्न आहे ते. आणि तर सर्वप्रथम तर तुम्हा सर्वांना तुळशीच्या लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आहे tulshichi lagn. काल आपल्या पंढरपूरमध्ये tulshichi lagn लागली एकादशीला आणि त्यानंतर आता घरोघरी असतात लग्न, म्हणजे ज्यांच्याकडे असतात ती तुळशीची लग्न, तर ती आज बारशीच्या दिवशी असतात. तर आपल्याकडे पण अशी लग्न आहेत. आणि बालाजी सोसायटीची लग्न म्हणजे बालाजी सोसायटीचा कुठला पण कार्यक्रम म्हणजे फुल धमाल मस्ती. आणि आता ऑलरेडी आम्ही टेरेसवरती आलो आहे आणि इकडे पूजा वगैरे सुरू पण झाली आहे. आणि बघा इकडे आपल्याकडे झाली सुरू पूजा.
अशी जरा जराशी काढा प्रत्येकाच्या इथून इथं त्याने तिकडच्या टोकाला.
आपल्याकडे तुळशी तर मांडलेले आहेत, त्यांच्याबरोबर झाली ती तुळशीची पूजा सुरू झाली आहे. आणि बघा इकडे आता नवरदेव कोण असणार अजून माहीत नाही, पण यांच्यापैकीच कोणतरी एक असेल. बाकी इकडे सगळे वराडी मंडळी आहेत आपल्याकडे. हा हे बघा हडवळे वणी सांगतायत कोण असतो नवरदेव? रंगनाथ. बघा रंगनाथ नवरदेव असतो. तर तुम्ही बघितलं आता आपली तुळशीची पूजा वगैरे झाली आहे सर्व करून आणि ऊस वगैरे पण लावला आहे. म्हणजे आता आपल्या लग्नाची पूर्ण तयारी झाली. आणि वराडी पण मागे बघा रेडी आहे सर्व, वराडी सर्व रेडी आहेत आपले. हे बघा इकडे.
पूर्ण आपली बालाजी सोसायटी, वराडी मंडळी सगळे रेडी आहेत लग्नासाठी. आता फक्त आता अंतरपाट धरायचा मध्ये आणि मंगलाष्टका होतील आणि त्यानंतर लग्न लागतील. तर छानपैकी अशी पूजा झाली, तुम्ही बघितलं आता मस्त अशी पूजा झाली आहे. आणि मी तर पहिल्यांदाच ॲक्च्युली मी पहिल्यांदाच तुळशीचं लग्न अटेंड करतो. मी याच्या आधी कधी तुळशीचं लग्न अटेंड नाही केलं आहे. फर्स्ट टाईमच आहे माझी तुळशीचं लग्न बघायची. तर मला तर मस्त वाटतं आहे. आता बघूया अजून काय काय मजा येणार आहे ती. तिकडे अंतरपाटाची पण तयारी झालेली आहे. तर चला आता नवरा नवरी रेडी, सोबत वराडी पण तयार आणि मंगलाष्टका घेऊन आपले दोन भटजी पण तयार. ते बघा आता मंगलाष्टका घेऊन रेडी आहेत. आता मंगलाष्टका कोण कोण म्हणणार आहे आता कॉम्पिटिशनवर मला असं वाटतंय, कारण मंगलाष्टका कारण म्हणणारे आपल्याकडे बरेच आहेत. हे बघा, हे पण आहेत, हे पण आहेत, हे पण आहेत. आता लग्न लागायची वेळ जवळ आली, मुहूर्ताची वेळ आली का जवळ? हा, मुहूर्ताची वेळ जवळ आली आहे. सगळ्या वराडी मंडळांनी लवकरात लवकर या आणि आपल्या लग्नात सामील व्हा.
स्वस्ति श्री अरे नवरदेव कुठे आहे? गणनाथ मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवदे विघ्नेश्वरं ओझरं मंगल कुंदेन्द्र तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणा वरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभुतिवी देवै सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. धीराहुदे सन्मुखी कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. आता सावधान घटिका संपूर्ण आली भावे सद्गुरु रूपे स्मरा गलबला कोणी नका ओ करो चिंतावे कुलदेवते शिरदई एकाग्रचित्ते बसा वेदीच्या कलशाशी सादर असा कोर्या सदा मंगल.
हा घ्या वाजंत्री वाजवा. का
ओके, मग काय, इकडे बघा, इकडे बघा.
आता लग्न झालंय, आता हे सगळे वराडी ना जेवणाच्या पंक्तीची वाट बघतायत. सगळ्या जेवणाच्या पंक्तीसाठी थांबले सगळे वराडी इथे. हे बघा वाट बघतात कधी जेवणाच्या पंक्तीला बसणार आहे. तर काय ते नवरीच्या वडिलांनी सांगितलंय, लग्न इथे लागलं, घरी जाऊन आपापलं जेवा, मग जेवण तिकडे मिळेल आपापल्या घरी. बघा हे पण नवरीच्या वडील आहेत, ज्याने त्याने आपापल्या घरी जाऊन जेवा. आजकाल आता हे नवीन ट्रेंड चालू करायचे आहे. हा मग नवरीच्या घरच्यांना बिलकुल त्रास द्यायचा नाही. तर लग्न लावून आता आपले सगळी मंडळी जेवायला आली आहेत, कारण लग्न लागल्यानंतर जेवण होणार नाही असं होणार नाही, तर जेवण आहे. तर बघा आता आपली पंगत तर बसली आहे, फक्त वाडपींची वाट बघते. वाडपी कधी येते?
अजून डाळ झाली नाही ना.
हा अजून डाळ झाली नाही, डाळ झाली नाही अजून. आणि आपली सगळी पंगत आली आहे ती आपल्या कळव्यातल्या सरोवर हॉटेलमध्ये जेवायला. स्पेशल तुळशीच्या लग्नाबद्दल जेवण आहे आपलं. आता स्पॉन्सर कोण आहे शोधायला लागेल यांच्यापैकी, कारण सगळ्या तुळशी यांच्याच होत्या, माझं काय नव्हतं त्याच्यामध्ये. तर बसले जाऊन सगळे वाट बघतायत ताटामध्ये काय येतंय का त्याचं. इकडे आमचे पण आहे, वाट बघते. हा हा कांदा सुरू केलेला आहे. तर आपल्या जेवणामध्ये आहे ती ही स्पेशल शेवभाजी, रोटी. आणि हे काय दादा, हे काय आहे?
हे भाजी आहे, फॅमिली अंडी, फॅमिली अंडी.
कोणती? हा फॅमिली अंडी. ओके, हे बघा स्पेशल फॅमिली अंडी फॅमिलीसाठी. तर शेवभाजी आहे, वर फॅमिली अंडी आहे आणि पूर्ण फॅमिलीला फॅमिली अंडी देतात.
चला आता आपल्याकडे आलेलं आहे जेवण, भोजन सर्वांना पोचलेलं आहे, पोचलं ना सगळ्यांना. इकडे जेवणाला सुरुवात पण झालेली आहे. चला आता आपली पंगत जेवणाला सुरुवात केलेली आहे पंक्तीने. चला आता आम्ही पहिलं मस्तपैकी पेटपूजा करून घेतो. चला आता खाऊन पिऊन लग्नाचं जेवण झालेलं आहे, सगळ्यांचं झालेलं आहे. आणि लग्नाचं जेवण करून आता सगळी वराडी मंडळी परत निघाले ते आपल्या मंडपात, लग्न मंडपातच जायचं आपल्याला. चला ठीक आहे मंडळी, आता आम्ही इथे हां हो मुलीचे वडील कोणा चेक करायचं चेक करायचं.
मुलीचे वडील कोण आहेत?
तर ठीक आहे, जे पण आहे त्यात आम्ही जेवण निघालो परत आपल्या टेरेसवरती, आपल्या बिल्डिंगच्या टेरेसवरती. चला तर मग. तर ठीक आहे मित्रांनो, आपला हा बालाजी सोसायटीचा तुळशीच्या लग्नाचा जो ब्लॉग होता तो आता आपला एंड करायची वेळ आली आणि मस्त तुळशीची लग्न झाली आपली. ही बघा इकडे बघा तुळशीची लग्न लागलेली आहेत आपल्याकडे. मला वाटतं सहा तुळशी होत्या आणि पाच तुळशी होत्या. हां, आणि नवरदेव पण आपल्याकडे ह्या वर्षासाठी पाच आहेत रेडी. आता त्यांचे पण लग्न लवकरच लागो, कारण तुळशीची लग्न झाले आहेत. हे बघा एकाला दाखवत आहेत, याचं लवकरच आहे. हा तुळशीच्या लग्नाचीच वाट बघत होता, कधी तुळशीचे लग्न लागतात. तर ठीक आहे, सगळ्यांनी मस्तपैकी एकदम यथासांग आपले जे संस्कार संस्कृती आहे त्याप्रमाणे आपलं लग्न लागलेलं आहे. आणि आपल्या दिवाळीची म्हणजे ह्या वर्षीची ऑफिशियली सांगता झालेली आहे, कारण आपल्या मराठी लोकांची तुळशीच्या लग्नात आपल्या तुळशीच्या लग्नानंतर आपल्या दिवाळीचे एकदम एंड होतो. आणि ते आपलं हां हां आणि ओरिजिनल लग्नाला सुरुवात. हां, तुळशीचे लग्न लागल्यानंतर आपल्या ओरिजिनल मुहूर्तांना सुरुवात, लग्न लागणारच आहेत. बघा इकडे अजून एक नवरदेव तो पण बोलतोय मध्ये. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला आपला छोटासाच आपला तुळशीच्या लग्नाचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फटाक्यांचा आवाज बघा, खाली आपली पोरं फटाके लावत आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, असंच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.
शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय भवानी. हर हर महादेव, हर हर.